काय काय आता आले तिड्यात, तर जातोय धरणावर तिड्यातल्या. तर इकडं बघा, उन्हाळा एप्रिल महिन्यात भात आलाय. लावली काय हा? एप्रिल महिन्यात भात आलाय. हो, येते ग. आणि मी आणि हा बघा, खायला घेतले हो खादीला. धरणा होता या साईडला घर आहे. बघा, हिरवागार एकदम शेत आहे मस्तपैकी. तर आत्ता जा एक धरणावर जाऊन भेटूया. तर आता आले इकडं वरती धरणाक. या साईडला मंदिर आहे त्यांचं, तिडे तिडे ग्रामदेवी मंदिर. इकडं आम्ही जातो. हा धरण आहे या साईडला दिसतोय. मी पण इकडं मला काय रे, एकटाच खाणार आहे, देणार नाही ना कोणालाच. गाड्या बिड्या आहेत, वरती माणसं आहेत. धरण मोठा आहे. या साईडला तरी काम चालू आहे. हे बघा, या साईडला गेट वाचून घ्या सगळा, दाखवतो तुम्हाला. तर आता एंट्री झाली. महाराष्ट्र शासन जल संपादक. बघा इकडून या साईडला यांचं इथे सिक्युरिटी असतो या साईडला. वर धरण आहे, धरणा माणसं आहेत कोणतरी. आम्ही चाललो इकडं मस्तपैकी चालत. आज समोर या पायऱ्या चढायला लय कंटाळा येतो, पायऱ्याशी जाऊन भेटू आपण. इथं पण फुलं आहेत. यात सुरक्षा, इथं माणसं राहतात. धरण मोठं आहे, वर जाऊन त्या पायऱ्या चढता चढता भेटूया. आता चढता वरती परत, पायऱ्या बऱ्याच आहेत मोठ्या. मग आम्ही चढता आता वरती, कंटाळा आलाय. वरतून मस्जिद बिजिद दाखवतो तुम्हाला. मला वरती जायचं अजून. कंटाळा आलाय. मी दुसऱ्यांदा आलो इकडं, पण आता ब्लॉग करायला मुहूर्त भेटलाय. नारळ बिरळ देऊन आलो. पडलो पडायला खाली. आता वर आलोय फायनली. आता वर जाऊ द्या मला, दमलोय. तर आता वर आलोय, इथं बसली ते
गप ना पागल.
करटीनं पकडा हा खायला तुमचा, आता उडून जाईल. साईडला पोरं बी बसलेत.
हे हावऱ्या खाता खायला आले तिथं, खातायत बघा, चरतायत नुसते.
पुण्याला असतो तो.
पण चरते. केक खाता होता, केक आणले, चिप्स आणले आणि
तो गोरा गोरा असं मी फॉलो केलं.
हे माझाचे आणले फ्रुटी.
हो.
टाइमपास करायला इथं मस्त मजा येते इथं बसायला.
आयुष्य पण तुला नाही दोन्ही फॉलो केलं तुझं.
वातावरण बघा. आता वर लय या साईडला हा तिडे गाव आहे. या साईडला तिडे गाव आहे. त्या साईड तिडे गाव आणि या साईडला मस्तपैकी धरणाच्या शेजारीच तो मंदिर आहे त्यांचा गावदेवीचा मस्त. आणि या साईडचा व्ह्यू बघा, ह्याच्यापेक्षा या साईडचा व्ह्यू बघा मस्तपैकी. या साईडला सूर्य झाला तर खाऊन बिऊन कचरा बिचरा भरले हो, कारण कचरा टाकायचा नाही तर खालती इथून जायचं सरळ, इथून म्हणजे इथून नाही, त्या साईडला बाहेर येतो, इथून खाली जायचा आणि खाली कचरा टाकायचा. मस्त या साईडचं वातावरण. तर त्या साईडला दगडे वगैरे लेवल करून टाकले धरणाची. आता आम्ही जातो त्या साईडला. लय खाका खाल्लं, आता फिरता जिरवता येऊ सगळे. काढू दे आंबा, आपण जाऊ तिकडे. सगळा तर धरणाचा शूट देतो तुम्हाला. त्या साईडला तर आपण फिरून येऊ तिकडं पूर्ण. एकदम इथं आले असं समुद्राचा फील होतो, समुद्र.
हो, पहिले वैशाली इकडे झाडं होती ना, झाडं एवढी मोठी मोठी झाडं होती ना, विचार पण अख्खी
त्या साईडला मला डोंगरा असेल तर असाच होता लेवल.
सपाट, अख्खा अख्खा सपाट.
मग इकडे पाणी जायचं इकडं.
आणि अरे हा नदी नाही, हा नदीचा पाट होता, हा अख्खा नदी होता.
हा, मोठी करेन खोदून बिदून.
अडवून तिथे धरण तयार झालं.
तर आता आम्हाला हे सांगतात कसं काय केलं धरण बिरण तो.
आणि तो चुकीचा असला तर शिव्या.
चुकीचा असला जर तिड्या गावातला कोण बघत असला त्याला बिंदास शिव्या करू शकतो तुम्ही कमेंट मध्ये, मी दाखवेन त्याला. जास्त लांबचं नाही आम्ही.
हे बाय, तिथं आम्हाला नेलेली वनभोजनला.
कुठं?
तिथं तो दिसत ना.
या साईडचा व्ह्यू मस्त आहे, काय पण बोला तुम्ही, पण इकडं
तीन शेतात.
आणि इकडं पाणी आलेलं आहे.
आता तिकडे जाऊन भेटू आपण. तर हा कॅमेरा पण मस्त आहे, सगळी म्हणजे गोल फिरतो, रोटेट होतो, दाखवला असता. आता पण इकडे बघा, या साईडला डोंगर बिंगर बघा, डोंगरचा एरिया मस्त आहे. वाईट अँगल केला, वाईट अँगल मध्ये दाखवतो या साईडला. आणि त्या साईडला मस्जिद आहे तिड्यातली बघा.
आणि इकडे देऊळ.
आणि हा देव वातावरण मस्त, थंड वातावरण एकदम, हवा बिवा सुटली.
एकदम आता काश्मीर काश्मीर वाटतं एकदम काश्मीर.
आणि बघा इथं <laughs> इथे पाण्याची पातळी किती आहे, किती पाणी आहे ते करायसाठी ठेवले ना बघा. इथे एवढा पाणी आहे, किती दिसत नाही इथून. एवढा माझा डोला काही झूम होत नाही. या साईडला चालली लय आहे ना, पुढे पुढे लय आहे. हा बघा, हा व्ह्यू मस्त आहे. मला इथं फोटो काढायचा आणि काढणार फोटो इथं मस्त हे चालते. मस्त वाटतं आम्हाला, एकदम थंड वातावरण आहे, एवढं माहिती नाही. आणि या साईडला जागा बघा, जागा बघा किती आहे. बघ, मोठी जागा आहे एकदम, ग्राउंड टाईप मोठी जागा आहे, बरीच जागा आहे. आम्ही या साईडला जातो, पण त्या साईडला गेले होतो पण तिकडे व्हिडिओ शूट नाही केले. या साईडला व्हिडिओ शूट करतोय. हवा पण लय आहे, वारा हवा बरीच हवा आहे. या साईडला समोर सूर्यप्रकाश आहे, त्यामुळे उजेड चांगला येतोय तोंडावर. तर इथं फोटो काढायचा आहे. त्या साईडला पण डोंगर आहे बघ, तो डोंगर, बरेच डोंगरवरच आहेत, सगळीकडे डोंगर आहेत. इकडं बघा, दाखवतो तुम्हाला, तुम्हाला तर गोल दाखवतो. डोंगर बघा, पूर्ण डोंगरच आहेत इकडं, अख्खे पूर्ण डोंगर मध्येच आहे आम्ही. इकडून डोंगर, पूर्ण डोंगर आहे, पूर्ण डोंगर काय. आणि पाण्याचा आवाज तुम्हाला येत नसेल, पाण्याचा आवाज येतो, म्हणजे लाटा आहेत बारीक बारीक, त्या लाटा येऊन त्या दगडाने ठोकतायत, त्यांचा आवाज येतोय. त्या साईडला पण हे आहे. म्हणजे एक प्रकारची नदी होती, तिला ही सगळे समुद्र केले, समुद्र समुद्र सगळ्यात त्याला धरण केले, नदीचा पाठ केला. मित्र बोलतो का एवढा पावसाळ्यात एवढा एवढा धरण भरतो, वरपर्यंत भरतो धरण पावसाळा. पण ते तो दिसतोय तिकडं, तो घरासारखा आहे बघा तिकडं. हा, तिथून ते पाणी सोडतात पावसाळ्याचे टायमा टायमानुसार. त्या साईडला पण कॅमेराच आहे तिकडं, तिकडं तो पण कॅमेरा आहे, तो पांढरा दिसतोय तो पण कॅमेरा आहे. आणि त्या साईडला पण तो पांढरा दिसतोय ना, तो पांढरा पण कॅमेराच आहे. आणि ते टायमा टायमाला फिरतात ते, म्हणजे 360च पकडा बोलायला गेलं तर. वातावरण एकदम शांत आणि छान वातावरण आहे. आणि त्या साईडला पण ते घर आहे तिकडे, आपल्याला तिकडे दिसतोय का नाही माहिती मला, तो पण घर आहे इथं, तिथं घर आहे तो. तर आयफोन घेतल्या कारणाने मी व्हिडिओ शूट करतोय, कारण व्ह्यू चांगला येतो. आणि हा आपला आयफोन 16 Pro Max आहे आपला, तो खिशात ठेवतोय त्याला, त्याचा काय फक्त व्हिडिओ अपलोड करायसाठी तो आहे. बाकीचा जिथे चांगले क्लॅरिटी होतील तिथून व्हिडिओ शूट करायचे आणि पाठवायचे.
आणि इकडं त्या टोकाला जाऊन आपण भेटू. ते पुढे गेले, तुम्हाला टाकून बघा. इथं कॅमेरा हाय, सिंगल कॅमेरा आहे.
गरज नाही अँगल जितो तेवढा तोच कॅप्चर करतो.
हा काय प्रकार आहे काय माहित. ते सिग्नल साठी काहीतरी वाटतं, सिग्नल साठी काहीतरी आहे,
हे सिग्नल असते, सिग्नलच आहे सिग्नल.
सौर सिग्नल साठी काहीतरी आहे प्रकार. इथे एकच मोठा कॅमेरा आहे 30 मेगापिक्सलचा.
चला पण
एवढाच आपला स्टॉप आहे. इकडे या साईडला काय नाही, साईडला असा प्लेन एरिया एकदम.
काढून टाकली नाही.
इकडं त्यांचे कुकळवरून टाकले इथं आणि आम्हाला बोलतात की स्वच्छ ठेवा धरण.
हा ह्या.
हा चुकीचा आहे. आम्ही तिकडं कचरा त्या पिशवीत ठेवले आणि इथे आणि या सौरऊर्जेचा खोका काढून इथं घाण टाकले.
बॉटल पण
बॉटल पण थंडा बिंडा पिऊन इथंच टाकले. आम्ही पण टाकलं तसं चालणार नाही. हा एकदम मस्त. तर एवढाच आपला झालाय. तर तिकडे खालती उतरताना आपण छुवायचा घरी. तर एवढा आपला झालेला आहे. तर तेवढाच आपली दाखवायची कॅपॅसिटी होती, एवढा दाखवलाय. तर चला खालती उतरताना. तर आता जाताव परत झाला सगळा फिरून फिरून झालेला झाला हा. तर हा ब्लॉग इथं संपतोय. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत वेट करा आणि भेटूया पुढच्या भेट.